हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. एकतीसावा श्लोक वाचत आहोत आणि या श्लोकावर श्रील श्रीधर स्वामींनी लिहिलेली टीका आपण वाचत आहोत. तर ती पुढे वाचत राहण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पुढे श्रील श्रीधर स्वामी लिहितात की कुणी अशी शंका करेल की भगवद्गीतेच्या अठरा पॉईंट पासष्ट या श्लोकामध्ये भगवंत सांगतात. तर भगवद्गीतेत अठरा पॉईंट पासष्ट मध्ये काय भगवंतांनी सांगितलंय आपण सगळेच वाचू शकतो. भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वेश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहे. तर ह्या अठरा पॉईंट पासष्ट या श्लोकाचा संदर्भ देऊन कुणी जर अशी शंका विचारली भगवंतांना की तेव्हा तर तुम्ही सांगितलं की मी प्रतिज्ञा करतो, मग आता नऊ पॉईंट एकतीस या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः प्रतिज्ञा न करता अर्जुनाला प्रतिज्ञा करण्याचा आदेश देत आहेत, तर असं का बरं त्यांनी केलं? तर यावर उत्तर असं आहे की हा जो नऊ पॉईंट एकतीस श्लोक आहे तो म्हणण्याआधी भगवंतांनी विचार केला. तर श्रीधर स्वामी लिहित आहेत की भगवंतांनी असा विचार केला. काय विचार केला? की मी अनेकदा माझ्या भक्तांच्या प्रतिज्ञा अखंडित राहण्यासाठी माझी प्रतिज्ञा खंडित करतो. जसे या कुरुक्षेत्र युद्धात मी स्वतःची प्रतिज्ञा तोडून भीष्माने केलेल्या प्रतिज्ञेचे रक्षण करणार आहेत. तर जे लोक बहिर्मुख आहेत, बहिर्मुख आहेत म्हणजे भगवंतांची भावना, भगवंतांचं मन जाणू न शकणारे जे लोक आहेत, जे भगवंतांचे भक्त नाही आहेत, जे केवळ वितंडवाद, वादविवादच करणारे आहेत, भांडखोर लोक आहेत, ते माझी प्रतिज्ञा ऐकून हसतील. भगवंतांचं म्हणणं काय आहे, विचार काय आहे या एकतीसावा श्लोक म्हणण्याआधी, की असे वादविवाद करणारे लोक आहेत ते माझी प्रतिज्ञा ऐकून हसतील, परंतु अर्जुनाद्वारे घेतली गेलेली प्रतिज्ञा त्या लोकांसाठी दगडावरच्या खोल रेघेप्रमाणे असेल. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी या श्लोकामध्ये अर्जुनाद्वारे प्रतिज्ञा करायला लावली. तो वैष्णव आचार्य समजवतात की कुरुक्षेत्र युद्ध सुरू होण्याआधी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचं सारथ्य करण्याचं स्वीकारलं होतं आणि या युद्धामध्ये न धरी शस्त्र करी मी सांगेन गोष्टी युक्तीच्या चार असं म्हटलं होतं की मी धरणार नाही शस्त्र, करी करी म्हणजे हातात मी शस्त्र धरणार नाही, फार फार तर मी उपदेशाचे बोल सांगेन. तर भीष्म आहेत ते पांडवांचे आजोबा आहेत आणि ते कौरवांच्या बाजूने लढत होते आणि भगवान श्रीकृष्णांचे ते महान भक्त होते. मात्र हस्तिनापूरच्या राजसिंहासनाशी राजघराण्याची सेवा करण्याचं व्रत त्यांनी घेतलं होतं आणि म्हणून या कुरुक्षेत्र रणभूमीमध्ये भीष्मदेव आहेत ते कौरवांच्या बाजूने लढत होते. तर ही कथा आहे ती आपण थोडक्यात वाचूया, म्हणजे कशा रीतीने भीष्मदेवांसाठी भगवान श्रीकृष्णांनी आपली प्रतिज्ञा मोडली ती लीला आपण जाणू शकू. तर मी वाचते आहे श्रीमद भागवतम पहिला स्कंध नववा अध्याय सदोतीसावा श्लोक. श्रीमद भागवतम एक पॉइंट नऊ पॉइंट सदोतीस. तर दिवस आहे हा नववा दिवस आहे कुरुक्षेत्र युद्धभूमीचा. ही आपण भगवद्गीता वाचतो आहोत, ती कुरुक्षेत्र युद्धभूमीवरचा पहिला दिवस आहे. युद्ध अजून सुरू व्हायचं आहे. पण आता जो प्रसंग मी वाचते त्याच्यामध्ये युद्ध सुरू होऊन नऊ दिवस झालेले आहेत आणि नवव्या दिवशीही काही पांडव आहेत त्यांमधले कोणीच अजून मृत पावलेले नाही आहेत आणि त्यामुळे दुर्योधन रागावलेला आहे. युद्ध पूर्ण झालंय त्या दिवशीच आणि त्यांनी दुर्योधनाने भीष्मांना बोलायला सुरुवात केली की तुम्ही आहेत ते वडीलकीचं वात्सल्य आहे, तुम्ही अर्जुन माझा नातू नातू असा विचार करतात आणि म्हणून अर्जुनाला तुम्ही अजून ठार केलेलं नाही, तुमची इच्छाच नाहीये त्याचा वध करायची.
असं म्हटलं. तर भीष्मदेव आहेत, क्षत्रिय आहेत आणि त्यांचा असा हा अपमान, युद्ध धर्मात तुम्ही नीटपणे वागत नाहीयेत असं म्हणणं दुर्योधनाचं, हा काय ते सहन करू शकले नाहीत हा अपमान. आणि त्यामुळे भीष्मदेवांनी दुर्योधनाला आश्वासन दिलं की मी उद्या पांडवांचा निश्चितपणे वध करेन आणि मी त्यासाठी विशेष अशी शस्त्र अस्त्र धारण केली आहेत. तर भीष्मदेवांनी दाखवली की हे मी शस्त्र काढून ठेवलेली आहेत. तर दुर्योधन खूप प्रसन्न झाला आणि त्यांनी ती शस्त्र आहे ती सगळी भीष्मदेवांकडून मागून घेतली आणि सांगितले ही माझ्याकडे मी ठेवेन आणि तुम्हाला उद्या देईन. तर आता काय आहेत, ही जी भीष्मदेवांनी पांडवांचा वध करण्याची करण्यासाठी जी जी शस्त्र अस्त्र आहेत ती दुर्योधनाकडे आहेत. आणि <clears throat> मग काय प्रसंग येतोय, भगवान श्रीकृष्ण हे सर्वज्ञ आहेत. आपण विचार करू शकतो की दोन गट आहेत, एक कौरवांची बाजू, एक पांडवांची बाजू. कौरवांच्या बाजूला भीष्मदेवांकडून शस्त्र अस्त्र घेऊन दुर्योधन आपल्या काय म्हटलं जातं एक जे राहण्याचं ठिकाण आहे, तंबू आहे, तिथे तो विसावला आहे. हा, आणि इथे या पांडवांच्या काय म्हणतात युद्धभूमीत जी राहण्याची सोय आहे तिथे भगवान श्रीकृष्णांनी जाणलं आहे की उद्या भीष्मदेव पांडवांचा वध करणार आहेत. भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की तू जा आणि असं असं कर. तर भगवंतांनी अर्जुनाला सांगितल्याप्रमाणे काय केलं, अर्जुन आहे तो लगेचच दुर्योधनाकडे गेला. तर युद्ध आहे ते सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत चालतं आणि जसं युद्ध संपलं आहे कुणीही इकडचा पक्षातले लोक त्या पक्षात येऊ जाऊ शकत असतात आणि त्यामुळे अर्जुन आहे तो दुर्योधनाकडे गेला. तर दुर्योधनाकडे गेला तर दुर्योधनाने मोठ्या प्रेमाने अर्जुनाचं स्वागत केलं की अरे ये ये अर्जुना, तुला बघून मी खूप प्रसन्न झालोय, काय हवं ते माझ्याकडून मागून घे. तर अर्जुन म्हटला, मला ते बाण आहेत ना तू भीष्मदेवांकडून आणलेले ते हवे आहेत आणि आधीच मी तुला पाहिजे ते देईन हे वचन दिल्यामुळे दुर्योधनाने ते बाण आहेत ते अर्जुनाला दिले. तर भीष्मदेवांना कळलं आणि अर्जुन काय आहे निघून गेला आपल्या कक्षामध्ये, पांडवांच्या कक्षामध्ये. तर भीष्मदेव आहेत त्यांना कळलं की अर्जुनाने युक्तीकडून युक्ती केली आहे आणि दुर्योधनाकडून सगळे जे बाण आहेत वेगळे ठेवलेले ते स्वतःकडे घेतलेत. तेव्हा भीष्मदेवांना समजलं की या युक्तीमागे भगवान श्रीकृष्णांची बुद्धी आहे आणि म्हणून भीष्मदेवांनी लगेचच प्रतिज्ञा केली की उद्या श्रीकृष्ण तरी हातात शस्त्र धरतील अथवा त्याचा मित्र अर्जुन तरी रणात मरेल. तर भीष्मदेवानी काय प्रतिज्ञा घेतली? एक तर म्हणजे मी असं घनघोर युद्ध करेन की जेणेकरून एकतर भगवंतांना शस्त्र हातात धरायला लावीन किंवा अर्जुनाला तरी देह सोडावा लागेल. तर दुसऱ्या दिवशी भीष्मांनी असं भयानक युद्ध आरंभलं की अर्जुन आणि श्रीकृष्ण दोघेही संकटात सापडले. अर्जुनाचा तर जवळजवळ पराभवच झाला. परिस्थिती इतकी गंभीर होती की तो म्हणजे कोण, अर्जुन हा भीष्मांकडून पुढच्या क्षणी मारला गेला असता. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी विचार केला की आपले निष्ठावंत भक्त भीष्म यांना प्रसन्न करावे, त्यांनी जी प्रतिज्ञा घेतली आहे ती आपण राखावी. माझ्या स्वतःच्या प्रतिज्ञेपेक्षा भीष्मांचीच प्रतिज्ञा अधिक महत्वाची आहे आणि म्हणून भगवंतांनी आपली प्रतिज्ञा मोडली. भगवंतांनी भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावरील युद्धाच्या आरंभीच म्हणजे सुरुवातीलाच आपले शस्त्र उचलणार नाही आणि कोणत्याही पक्षाकडून लढणार नाही असा पण केला होता. तथापि अर्जुनाचे संरक्षण करण्यासाठी भगवंत रथावरून खाली आले आणि बाजूलाच एक रथ पडला होता, त्याचं चाक हातात धरलं आणि ते रथचक्र उचलून सिंहाने गजराजावर, सिंहाने हत्तीवर झेप घ्यावी तद्वत त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण भीष्मदेवांवर धावून गेले. क्रोधावेशाने आपले उत्तरीय मध्येच भूमीवर गळून पडले आहेत याचाही भगवंतांना विसर पडला. भीष्मदेवांनी तत्काळ आपली शस्त्रे टाकून दिली आणि आपल्या प्रियतम दैवताकडून म्हणजेच भगवान श्रीकृष्णांकडून मृत्यू स्वीकारास स्वीकारण्यास ते भीष्मदेव सिद्ध झाले. त्या क्षणीच त्या दिवसाचे युद्ध संपले असं घोषित झालं. म्हणजे सूर्यास्त झाला आणि अर्जुन आहे तो वाचला आणि भीष्मदेव आहेत ते सुद्धा काय आहेत, भगवंतांना पूर्णपणे शरणागत आहेत. तुम्ही तो ते चित्र पाहिलं असेल, रथांग पाणी आहेत, भगवंत हातात चक्र रथाचं घेऊन असे धावतायत आणि भीष्मदेवांच्या हातात कोणतंही शस्त्र नाही आहेत आणि ते पूर्णपणे भगवंतांकडे शरणागत होऊन स्थिरपणे बघत आहेत. <clears throat> पुढे वाचते आहे.
वस्तुतः अर्जुनाच्या वधाची शक्यताच नव्हती, कारण भगवान स्वतः त्याचे सारथी होते. परंतु आपल्या सख्याच्या संरक्षणासाठी स्वतः भगवंतांनी शस्त्र उचलावे अशी भीष्मांची इच्छा होती आणि भीष्मदेवांची इच्छा राखण्यासाठी भगवंतांनी असे दर्शविले की आता अर्जुनाचा वध निश्चित होणार आहे आणि त्याचे संरक्षण केलेच पाहिजे. भगवंतांनी भीष्मदेवांसमक्ष उभे राहून त्यांची प्रतिज्ञा सत्य ठरल्याचे आणि आपली स्वतःची प्रतिज्ञा भंग केल्याचे दाखवून दिले. तर या लीलेवरून आपण जाणू शकतो की भगवंतांना माहिती आहे की हे जे कुरुक्षेत्र युद्ध आहे त्याच्या नंतर म्हणजे ह्या युद्धाचा आजचा पहिला दिवस आहे, मात्र नवव्या दिवशी सॉरी दहाव्या दिवशी काय होणार आहे, मलाच माझी प्रतिज्ञा भीष्मदेवांसाठी तोडावी लागणार आहे. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की तू घोषित कर की माझ्या भक्ताचा कधीच नाश होत नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की आपण आपल्या जीवनामध्ये कितीतरी संकल्प घेत असतो. बघा, आता जानेवारी महिना येतो आहे तर डिसेंबरातच आपण संकल्प घेतो, नवीन वर्ष आहे, मी रोज व्यायाम करेन, रोज मी हे करेन, रोज मी ते करेन. मात्र असे आपण संकल्प कितीतरी करत असतो, ठरवत असतो आणि ते तोडत असतो. पण पूर्वी पूर्वीच्या काळामध्ये अनेक असे प्रामाणिक व्यक्ती होऊन गेले आहेत की जे आपली वचनं प्रतिज्ञा सो सांभाळण्यासाठी खूप प्रयत्न करत असायचे. तर जसं एखादा क्षत्रिय आहे, राजा आहे, तो काय करतो, त्याच्याबद्दल म्हटलं जातं, आपण गोष्टी ऐकल्या आहेत की तो आपलं जे प्रतिज्ञा घेतली आहे त्याचं पालन कसोशीने करत असतो. जसं प्रभू श्री रामचंद्र आहेत, त्यांच्या पित्याने सांगितलं होतं की तुला हे राज्य सोडून जायला लागेल. हा, तर का? कारण दशरथ महाराजांनी आपली पत्नी आहे कैकेयी हिला तसं वचन दिलं होतं. तर दशरथ महाराजांनी दिलेलं वचन राखण्यासाठी प्रभू श्री रामचंद्र आहेत ते अयोध्येचं राज्य सोडून चौदा वर्षे वनवासाला निघून गेले. तर ह्यासाठी एक वाक्य बोललं जातं, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर वचन न जाये. तर असे अशी आणखीन एक घटना आहे, जसं आपण जयद्रथाच्याही वेळी बघतो की जयद्रथाने ज ह्याच युद्धामध्ये जयद्रथ अतिशय शक्तिशाली झाला होता. तर अर्जुनाने ठरवलं होतं की उद्या युद्ध उद्याच्या दिवसात मी जयद्रथाला ठार करेन. हा, मात्र दुर्योधनाने काय केलं, दुसऱ्या दिवशी अर्जुना दुसऱ्या दिवशी जयद्रथाला लपून ठेवलं पूर्णपणे. अनेक अनेक मोठ्या मोठ्या योद्ध्यांच्या मागे तो जयद्रथ लपून राहिला होता. अर्जुनाने काय प्रतिज्ञा केली होती की उद्या मी जयद्रथ आहे त्याला ठार करेन, अन्यथा अग्नीमध्ये प्रवेश करेन. तर हा जयद्रथ कोण आहे? कौरवांचा जावई आहे, म्हणजे दुर्योधनाची बहीण आहे जी दुःशाला, तिचा पती आहे. तर दुसरा दिवस उजाडला, दिवसभर युद्ध अर्जुन करत होता, मात्र तो जयद्रथापर्यंत पोहोचूच शकला नाही. अशी सगळी दुर्योधनाच्या युद्ध म्हणजे सगळे सैनिकांची सगळ्यांची रचना होती. आता आपण जा जाणतो आहोत की सूर्यास्त झाला की त्या दिवशीचं युद्ध समाप्त होतो. तर भगवान श्रीकृष्णांनी पाहिलं सूर्य आहे तो मावळतीला झुकला होता आणि कौरव योद्धे अर्जुनाला त्या जयद्रथापर्यंत पोहोचूच देत नव्हते. भगवंतांनी अचानक काय केलं, आपल्या जे सुदर्शन चक्र आहे त्याद्वारे सूर्याला झाकून टाकलं. सगळ्यांना वाटलं सूर्यास्त झाला, जयद्रथ आपला जीव वाचला या आनंदात जिथे लपला होता त्या संरक्षणामधून बाहेर आला आणि अर्जुनासमोर ताठ मानेने फिरायला लागला. अर्जुनाने लगेचच अग्निप्रवेश करण्यासाठी तयारी सुरू केली आणि जयद्रथ आहे तो अर्जुनासमोर आता हसायला लागला की आता माझ्यासमोर तू मृत्यूला जवळ करणार आहेस. आणि त्याचवेळी भगवान श्रीकृष्णांनी सूर्यावरचे जे ढग सुदर्शनाने झाकलं होतं, म्हणजे सुदर्शनाने ढग सरकवले होते, ते पुन्हा काय आहेत, म्हणजे ज्या ढगांद्वारे सूर्य झाकला गेला होता ते सगळे ढग सरकवून टाकले आणि सूर्य आहे तो पश्चिम दिशेला दिसू लागला. अजून सूर्यास्त झाला नाही हे पाहून जयद्रथ आता प्रचंड घाबरला. भगवान श्रीकृष्ण म्हटले, अर्जुना हा सूर्य हा जयद्रथ, ठार कर याला. तर अशा प्रकारे अर्जुनाची प्रतिज्ञा राखण्यासाठी शस्त्र वापरणार नाही अशी भगवान श्रीकृष्णांनी प्रतिज्ञा घेतली होती. मात्र सुदर्शनाचा वापर करून त्यांनी हे जे सूर्याला झाकणं, सूर्याला परत उघड करणं ही सगळी कार्य केली होती. तर अर्जुनाच्या प्रतिज्ञा राखण्यासाठी भगवंतांनी आपली प्रतिज्ञा तोडली होती. तर अशा प्रकारे भगवंतांना सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की ही प्रतिज्ञा आहे की नमे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधी नाश होत नाही. तर ही प्रतिज्ञा त्यांनी अर्जुनाला म्हणायला सांगितली, कारण अर्जुन आहे तो कसा आहे, आपल्या वचनांचा पक्का आहे. तर हे आपण आता श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी लिहिलेली जी सारार्थ वर्षिणी टीका आहे आणि त्यात श्रील श्रीधर स्वामी महाराजांनी लिहिलेली टीका, ह्या दोन्ही वाचल्या आहेत, जेणेकरून हा श्लोक आहे तो आपण विविध प्रकारे समजू शकतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.